ठाण्यातील जांभळी नाका चिंतामणी चौक येथे टेंभी नाका शिवसेना शाखा प्रमुख निखिल बुज बुडजडे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटाचे शिवसैनिक यांनी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ पाकिस्तानचा झेंडा हा भर रस्त्यावर चिटकवला आणि त्याच्यावरून गाड्या जाऊ दिल्या आणि त्याला पायाखाली तुडवत चिंतामणी चौक जांभळी नाका येथे शिवसेना शिंदे गटातील शेकडो शिवसैनिक यांनी निषेध व्यक्त केला. जम्मू काश्मीर बैसरन खोऱ्यात पहलगाम येथे झालेला दहशतवाद्याकडून पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार, या गोळीबारमध्ये महाराष्ट्रातील सहा सुपुत्र यांचा मृ दुर्दैवी मृत्यू झाला आणि भारतातील अठ्ठावीस पर्यटकांचा आतंकवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार मृत्यू झालेला आहे आणि त्या निषेधार्थ ठाण्यातील टेंभी नाका शाखा प्रमुख निखिल बुडजडे यांनी शेकडो शिवसैनिकांच्या उपस्थितीत ठाण्यात चिंतामणी चौक जांभळी नाका येथे निषेध व्यक्त केला व पाकिस्तान
पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 आतंकवाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान भड़वा है।
प्रथमतः तर पहलगाममध्ये आतंकवादी हल्ल्यामध्ये मृत्यू पावलेल्या निष्पाप नागरिकांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो माझ्यातर्फे आणि माझ्या शिवसेना प, प, परिवारातर्फे आणि पक्षातर्फे. आज तुम्ही बघताय की अतिशय क्रूरपणे कोणाचा जात नाही विचारला तर कोणाचा तरी धर्म विचारला आणि धर्म विचारून एक निर्घृणपणे नागरिकांची, गेलेल्या पर्यटकांची हत्या करण्यात आली आणि त्याची संपूर्ण जबाबदारी पाकिस्तानने घेतलेली आहे. त्यामुळे त्यांची लायकी दाखवण्यासाठी आमच्या ठाण्यातले, आमच्या इथले जे रस्ते खराब होतात म्हणून आम्ही पाकिस्तानचा हा जो झेंडा आहे त्याचा आम्ही पायदान म्हणून आजपासून इथे वापर करणार आहोत. आमच्या ठाण्यातील सर्व शौचालयांमध्ये असेल, शौचालयांच्या बाहेर असेल किंवा रस्त्यावर जिथे घाण होते, तिथे थुकण्याने घाण होते किंवा काय होते तर तिथे तो रस्ता आमचा घाण होऊ नये म्हणून तिथे सर्व ठिकाणी आजपासून आम्ही पाकिस्तानचा झेंडा जो खाली टावा हंतरून त्याच्यावर थुकण्यात येईल, जेणेकरून आमचे रस्ते खराब येणार आहे, अशा प्रकारे आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करत आहोत. आणि आज तुम्ही बघताय की महाराष्ट्राचे आमचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आमच्या ठाणे जिल्ह्यातील जे नागरिक तिथे अडकले होते, आपल्या महाराष्ट्रातील जे नागरिक तिथे अडकले होते त्यांना सुखरूप परत आणण्यासाठी तिकडे जे गेलेले आहेत, तर आम्ही एक भारतीय म्हणून, एक सुज्ञ नागरिक म्हणून आम्ही कोण आम्ही त्यांना सूचना देणारे कोण नाही आहोत, पण एक आमची भावना व्यक्त करू इच्छितो की आता की बस करा, आता हे समझोता बिमझोता ह्या गोष्टी सगळ्या बाजूला ठेवून आमची भावना अशी आहे की करारा जवाब मिलेगा ह्याच भूमिकेमध्ये आपल्या भारताने आलं पाहिजे, आपल्या सरकारने आलं पाहिजे. त्यामुळे आम्ही पाकिस्तानचा आणि ह्या आतंकवादी हल्ल्याचा पूर्णपणे जाहीर निषेध करतो आणि उद्यापासून ठाण्यामधल्या सर्व शौचालयांबाहेर, सर्व रस्त्यांवर जिथे घाण होते तिथे आम्ही पाकिस्तानचा झेंडा टाकणार आहोत, जेणेकरून जे थुकणारे, समजा पान खाऊन खाऊन आला, कोण गुटखा खाऊन आला, कोण कोणाला उलटी आली तर या पाकिस्तानच्या झेंड्यावर कलेल, जेणेकरून आमचं ठाणं घाण होणार नाही. हा पाकिस्तानच्या झेंड्याची हीच लायकी आहे की भारतामध्ये त्यांचे झेंडे आमच्या पायाखाली आले पाहिजे.
नीम का पत्ता कड़वा है.